आता वाजलेले आहेत सात आणि आम्ही आता निघालोय. तर चला कुठे तुम्हाला दाखवते, कशासाठी ते पण सांगते पुढे. ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. हो आले आले, चला. बाहेर छान असं वातावरण होतं आणि बारीक रिमझिम पाऊस येत होता आणि जात होता. आणि बाहेरलं वातावरण बघत बघत कधी आमचा प्रवास चालू व्हायचा. आणि मंगळवेढ्याच्या अगोदर आमची बस पोचलेली होती आणि Samarth पप्पा बसलेले आहेत. आणि Samarth आणि पप्पाकडे बसलेले होते आणि आहो बसली होती. Samarth माझ्याकडेच होता, पण थोडं पप्पाकडे जायचा, परत रिटर्न यायचा. त्यानंतर हे मंगळवेढा रोडवरच हे नदी आहे, माहिती नाही मला नाव ह्या नदीचं काय आहे ते. आणि तशीच गाडी आमची पुढे मंगळवेढ्याकडे निघाली. तर खूप छान असं हिरवेगार फुलांचे झाडं रोडवरती, पाऊस भरपूर असल्यामुळं. आणि आम्ही गेलो सोलापूरला मंगळवेढा काय आहे काय काय आहे ते मला विचारायचं होता. आणि दोघांचं ना मम्मी पप्पाशी, पप्पापाशी मी, इकडून तिकडून तिकडून इकडं. त्यानंतर इथं लाडू रुसला होता आणि त्याचा रुसवा दादा कसा काढतोय बघा. आणि मी ह्या दोघांची मस्त अशी मजा बघत होती निवांत बसून. आणि तितक्यात आम्ही पोचलो मंगळवेढा बसस्थानकावर आणि तिथून ही गाडी निघाली सोलापूरच्या दिशेने. आणि त्यानंतर आहो माझ्याकडं आले आणि दोघंजण त्या शीटवरती बाहेर पाऊस बघण्यात इतके मग्न होती. आणि पाऊस बघा ना, बाहेर खिडकीतून तुम्हाला दिसतच असेल किती पांढरं शुभ्र झालेलं होतं, धुकं धुकं एकदम. आता वाटलं की पाऊस इतका चालू झाला आहे, आम्ही कसं जाणार, पण नशीब चांगलं की पाऊस थोड्यातच बंद झाला. आणि वातावरण तर काही विचारू नका, असं वाटत होतं की बसमधून उतरावं आणि इथं इथं फिरायला जावं, पण ते शक्य नव्हतं कारण आम्हाला पुढे लवकर पोचायचं होतं. आणि आहो काहीतरी म्हणून इथं मला चिडवत होती, पोरं कसे बसलेत आणि तुझं काहीतरी चाललंय, हेच चाललं होतं. त्यांचं लक्ष पोरांकडेही होतं, मग तसं तर माझंही लक्ष त्यांच्याकडे होतं. आणि परत जाऊन ते तिकडं बसले, लाडूची एक झोप झाली, त्यानंतर मलाही झोप लागली. आणि इथं हे Samarthने माझं शूट केले, मला माहितीच नव्हतं हे शूट केलं. जेव्हा मी एडिट करायला घेतलं ना तेव्हा मला दिसलं की त्यानं माझं शूट केले. आणि मी आणि Samarth बसलेले, लाडू आणि पप्पा बसलेले, दोघांचे ड्रेस मी मॅचिंगच केलेले होते. आणि बारीक पाऊस चालू होता आणि आम्ही पोचायला अर्ध्या वाटेमध्ये, तर तितक्यात हे आलं पथक गाडी चेकिंग करण्यासाठी. आणि ह्या जे कंडक्टर आहेत तर आमच्याच तालुक्याचे आहेत. त्यानंतर पोचलो घरी मावशी आणि दीदीच्या तिकडं. आणि आई पप्पाही पोचले. काही स्वयंपाक मी बनवून आणला होता, काही स्वयंपाक आईनं बनवून आणला होता, काही घरी बनवला होता. आणि त्यानंतर मावशीचं डोळ्याचं ऑपरेशन झाले, त्या मावशीला भेटण्यासाठीही आम्ही गेलो. हे आहे मावशीचं घर.
आणि नवीन नवरीचं जे लग्नातला सोफा ते होता तेच इथं की कसं सजवलं मी बघत होते, कारण मी लग्न झालेल्या दुसऱ्या दिवशी निघून आले होते, त्यानंतर मी गेलेच नव्हते. तर छान असं देवघरही सजवलेलं आहे त्याने. त्यानंतर मग आम्ही जे काय मावशीसाठी नेलं होतं खायला आणि कपडे करतात आमच्याकडं ऑपरेशन किंवा आजारी माणूस आजारातून उठलं की तेच आम्ही इथं करत होतो. मग आईनं आईचंही साडी केली आणि त्यानंतर माझीही साडी केली. आणि ही मावशी माझ्या आईपेक्षा छोटी आहे बरं का, खालून दोन नंबर आहे. मला आठ मावशी आहेत, तर ही माझी सात नंबरची मावशी आहे. त्यानंतर मावशीनं भजी खायला दिली, गुलाबजामुन बनवलं होतं, गुलाबजामुन हे खायला दिले, तर मी आईनं खाल्लं. आणि लाडू आणि आहुने तर ते दुपारीच खाल्ले होते, जेव्हा मावशीला ते सुरुवातीला भेटायला गेले होते त्यावेळेस. तर बघा किती छान असे गुलाबजामुन. स्वयंपाक करण्यात आणि असे पदार्थ बनवण्यात माझी मावशी खूप एक्सपर्ट आहे आणि खूप छान झाले होते गुलाबजामुन, आम्ही खाऊन घेतले. आणि आजच आम्हाला परत निघायचं आहे. पाऊस चालू झाला खरं, पण आम्ही निघालो. आमची सोलापूरच्या बाहेर बस पोहोचली, एक तासच झालं होतं आम्हाला बाहेर पडून. तर सोलापूरमध्ये मुसळधार पाऊस आणि कमरे इतकं गुडघे इतकं पाणी भरलं असं मी बातम्याला बघितलं. आणि मग इथं Samarth आला, मी त्याला जामून खा म्हणत होते, तो नको म्हणला, मी आल्यानंतरच खाल्लं, मला आजीनं दिले होते जामून. आणि त्यानंतर जानू दिदी आली आणि Samarth झोपला होता. जानू दिदी सम्राटला खेळवले, त्यांच्यासाठीच आम्ही थांबलो होतो. मग जे काय आम्ही कपडे नेले होते भाऊजीसाठी आणि मावशीसाठी, तर मावशीला तर केलं आईने आणि पप्पांनी तर भाऊजीला केलं. पप्पांना आणले होते तेही केले आणि आम्ही आणलं होतं तेही केले. त्यानंतर चहा घेतला आणि परतीचा प्रवास सुरू झाला. आणि थोडंसं मला डोळ्याला लाल भडक सगळं झालेलं आहे, कारण प्रवास आणि दगदग झाली खूप आणि पहाटं उठणं. आणि त्यानंतर इथं ॲपल खातोय लाडूबा. आणि चला आपण आता आपल्या घरी पोचणार आहे. उद्याचा डेली ब्लॉगही नक्की बघा. Thank you for watching. Bye.